आपल्या संस्थेच्या मोफत कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे महिलांकरिता, महिला दिवसाकरिता, काय सांगणार याबद्दल?
हं. हो. अ, मी अ, आमच्या मेघना चॅरिटेबल ट्रस्टकडून I am the best lady क्लबची me founder owner. आज आमच्या पहिला जागतिक महिला दिन आम्ही सेलिब्रेट करण्यात आला. खूप साऱ्या महिलांचा सहभाग होता, खूप साऱ्या स्पर्धा होत्या आणि मेन म्हणजे आमची थीम होती की नवदुर्गा अ, सन्मान थीम. तर अ, नवदुर्गामध्ये आम्ही त्यांना सन्मान केला. ह्याच्यामध्ये ॲडव्होकेट होते, सोशल वर्कर होते, सायंटिस्ट होते, आर्टिस्ट, टीचर्स, परत अ, लावणी सम्राज्ञी मॅम होत्या. परत अ, सगळ्यात मोठा सन्मान होता की ज्या किन्नर समाजाच्या शिवलक्ष्मी मॅम होत्या, त्यांचाही आम्ही सन्मान केला. तर अशा नवदुर्गांचा आम्ही सन्मान आणि सगळ्यात मोठी गोष्ट होती की अ, तुमच्यामुळे आम्ही ज्या घरकाम करणाऱ्या बायका आहेत त्यांनाही आम्ही अ, नवदुर्गा म्हणून सन्मानित केलेलं आहे. आणि खूप साऱ्या रेलचे लकी ड्रॉ शो, खूप सारे अशा एन्जॉयमेंट होते आणि खूप छान प्रोग्राम चालला. खूप मोठे मोठे मान्यवर इथे आले. तर thanks a lot. आणि असेच आम्ही पुढेही कार्यक्रम महिलांसाठी करत जाऊ मोफत आणि खूप छानपणे. आणि सर्वात मोठी गोष्ट, आम्ही रोजगारमध्ये इथे नऊ स्टॉलही लावलेले महिलांसाठी. तर पूर्ण आमचा I am the best lady क्लबचा जो फाय पिलर आहे, education, empowerment, then health and entertainment and happiness, ह्याच्या पाच रिगार्डिंगवरती पिलरवरतीच हा आमचा I am the best lady क्लबचा अ, पहिला ग्रँड स्पेशल फर्स्ट इव्हेंट आमचा जागतिक महिला दिन सेलिब्रेट करण्यात आला. And thank you to my I am the best lady क्लबची entire team. Thanks a lot.